श्री स्वामी समर्थ. स्वागत करते तुमचं Sonali New Shareing या चॅनलमध्ये. आपल्याकडे मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात झालेली आहे. देवीचा एक गुरुवार देखील झालेला आहे. आपण देवीच्या सर्व सेवा देखील केलेल्या आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये जेव्हा आपण देवीची सेवा करतो त्याचं इतर महिन्यांपेक्षा आपल्याला अधिक फळ भेटत असतं. मार्गशीर्ष महिना हा देवीची सेवा करण्यासाठी अत्यंत उत्तम असा महिना मानला जातो. याच महिन्यामध्ये आपल्याला देवीचा कुळधर्म कुळाचार देखील करायचा असतो. आपल्याकडनं जितके होईल तितकं देवीची सेवा करायची असते. देवी ही आपल्या प्रत्येक नवसाला पावत असते. आपल्यावर जर एखादं संकट, एखादं अनिष्ट ओढावलं, आपल्या मनातली एखादी जर इच्छा पूर्ण आपल्याला करून घ्यायची असेल तर आपण देवीला जर मनापासून नवस बोलला तर ती इच्छा नक्कीच पूर्ण होते. तर सुहासिनींना, स्त्रियांना आपल्या घरातील सवय असते की देवीला एखादा नवस बोलायचा आणि देवीला नवस बोलल्यावर नवसाची पूर्तता देखील होते. नवस पूर्ण पण होतो, पण आपल्याला कालांतराने जसं जसं वेळ जातो कामाच्या व्यापामध्ये आपल्याला आपण केलेला नवस आठवत नाही किंवा आपण घाई गडबडीत संकटाच्या वेळेस नवस बोलतो आणि नंतर मग तो आपल्या लक्षात राहत नाही आणि त्यानंतर काही काळाने आपल्याला त्रास व्हायला सुरुवात होते. कारण जेव्हा आपण देवीला नवस बोलतो तेव्हा आपण काहीतरी देण्याचं घेण्याचं कबूल करतो किंवा निदान दर्शनाला तरी येईल असं कबूल करतो. अशा आशेने आपण देवीला सुद्धा आशेला लावलेलं असतं. मग देवी आपल्या भक्ताची वाट बघते, आता येईल मग येईल, आणि मग नाही आलं तर मग तिलासुद्धा आपल्या भक्ताकडून आपली जी कामना असते ती पूर्ण करून घेण्याची ओढ लागते आणि मग तसंच आपल्या घरामध्ये संकट अनिष्ट यायला सुरुवात होते. आणि याचं एक मुख्य असं कारण आहे की जर आपल्यावर कुलदेवीची कृपा नसेल तर घरामध्ये विवाहयोग्य जे मुलं मुली असतील तर त्यांची विवाह जुळत नाही. विवाह जुळण्यासाठी, सुयोग्य वर मिळण्यासाठी कुलदेवीचा आपल्यावर आशीर्वाद असणे खूप गरजेचे आहे. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये जर आपण केलेला नवस विसरलो तर त्या नवसाची पूर्तता कशी करावी हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. एखादा नवस करतो आणि काही दिवसांनी तो नवस पुरा करू करू म्हणून विसरून जातो आणि असेच काही वर्ष लोटतात. आपल्याला देवीला आपण नवस केला हे तरी आठवतं, पण आपण काय नवस केला हेच आपण विसरून जातो आणि यामुळे आपल्या घरामध्ये संकटे निर्माण होतात, विवाहासंबंधीच्या अडचणी निर्माण होतात. कारण विवाह कार्य हे मूळ कुलदेवतेवर अवलंबून असते. म्हणून जर तुमची देखील अशी समस्या असेल तर तुम्ही देवीला अकरा अलंकार चढवून तुमच्या नवसाची पूर्तता करू शकता. तर हे अकरा अलंकार कोणते ते आपण आता व्हिडिओमध्ये बघूया. कारण देवी ही अलंकार प्रिय असते, म्हणून देवीला अलंकार अर्पण करून आपल्याला आपल्या नवसातून मुक्तता करून घ्यायची आहे. तर हे अकरा अलंकार कोणते आता आपण बघूया. देवी आईला अर्पण करण्याचे ते अकरा अलंकार कोणते ते आपण बघूया.
नंबर एक, साडी, चोळी आणि बांगड्या. नंबर दोन, मणी मंगलसूत्र, जोडवे आणि विरुदे. नंबर तीन, हळदी कुंकू हे प्रमाणे एकशे पंचवीस ग्रॅम घ्यायचं. नंबर चार, गुलाल गुलाल आणि शेंदूर हे सुद्धा एकशे पंचवीस ग्रॅम. नंबर पाच, हार आणि विण. नंबर सहा, पंचखाद्य. पंचखाद्य कोणतं तर खारीक, खडीसाखर, खसखस, खोबरे आणि रवा. नंबर सात, खेळणा आणि पाळणा. नंबर आठ, पुरणाचा नैवेद्य. नंबर नऊ, ओटीचे सामान. तर त्यात कोणतं ओटीचं सामान बघा, खण, गहू, सुपारी आणि पैसा. जे आपण सुवासिनीची ओटी भरण्यासाठी जे ओटीचं सामान वापरतो तेच ओटीचं सामान. दहा नंबर, पाच प्रकारचे फळे, नारळ, विडा, दक्षिणा. नंबर अकरा, होमपुडा. होमपुड्यामध्ये हळदी कुंकू, अष्टगंध, अक्षदा, फुले, दुर्वा, धूप, दीप, कलश, पळी, भांडे, तामण व पुरणाचे दिवे. पुरणाचे दिवे आपल्याला एकवीस घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने हे अकरा अलंकार आपल्याला देवीला अर्पण करायचे आहे. तुम्ही कोणताही नवस केला असेल, तो नवस तुम्ही विसरून गेला असेल तरी देखील जेव्हा तुम्ही हे अकरा अलंकार देवीला अत्यंत प्रिय आहेत, जेव्हा तुम्ही मनोभावे देवीला असं सांगा की मी नवस केलेला आहे पण कोणता केलेला आहे तो मला आठवत नाही, मी भोळ्या भाबड्या भक्तीने तुला हे अकरा अलंकार अर्पण करत आहे. तुमच्या परिस्थितीप्रमाणे, तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्ही कमी जास्त किमतीचे हे अकरा अलंकार देवीला अर्पण करू शकता आणि तुमच्या केलेल्या नवसातून तुमची मुक्तता होईल आणि निश्चितच तुमच्या समस्या दूर होतील. अकरा अलंकार तुम्हाला तुमच्या कुलदेवीला अर्पण करायचे आहेत किंवा तुम्ही ज्या देवीला नवस बोलला आहात त्या देवीला अर्पण करायचे आहेत. मग तुम्ही तिच्या मूळ पीठावर जाऊन देखील हे अलंकार अर्पण करू शकता किंवा तुमच्या गावामध्ये, शहरामध्ये एखादं त्या देवीचं मंदिर असेल तिथं जाऊन देखील तुम्ही त्यांना हे अलंकार अर्पण करू शकता. आपण देवीला हे अकरा अलंकार अर्पण करतो त्यावेळी आपला नवस तर पूर्ण होतोच होतो, त्याचबरोबर देवी आईची आपल्यावर, आपल्या कुळावर, आपल्या घरादारावर तिची विशेष कृपा होत असते. मार्गशीर्ष महिना हा देवीचाच महिना समजला जातो. या महिन्यामध्ये जर तुमचा एखादा नवस राहिला असेल तर तुम्ही नक्कीच ह्या पद्धतीने देवीकडून आपल्या नवसाची पूर्तता करून घेऊ शकता. ह्या व्हिडिओमध्ये इतकेच, भेटूया पुढच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत नमस्कार. श्री स्वामी समर्थ.